नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudra News Live मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत प्राथमिक आरोग्य केंद्र पेठशिवणी. या पा प्राथमिक आरोग्य पेठशिवणीची एक परिस्थिती सांगायला गेलं तर हा इतिहास फार मोठा आहे. आज महाराष्ट्रामध्ये विकासाचे प्रश्न सोडून वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा चालू आहेत, वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे सत्र चालू आहेत, परंतु आज कुठेतरी ज्या काही मूलभूत गरजा असतात, आरोग्य, पाणी आणि या महत्त्वाच्या काही गरजा असतात, या गरजेकडे मात्र कुठेतरी शासन, प्रशासन आणि सरकार शंभर टक्के दुर्लक्षच करते का असं दिसतंय. कारण की आपण ज्या ठिकाणी आहोत ह्या ठिकाणी हे पेठशिवणीचं ठिकाण आहे. जवळपास तीस ते पस्तीस गावांना जोडणारं हे गाव आहे. याच पेठशिवणी गावामध्ये जवळपास चौदा वर्षापासून या ठिकाणी एक आरोग्य केंद्र झालं पाहिजे यासाठी मागणी सातत्यानं होती. हे गाव मोठं आहे आणि जवळपास तीस ते पस्तीस गावं या गावाला जवळपास जोडतात. ही मागणी होती. मागणीनंतर तब्बल चौदा वर्षानंतर म्हणजे दोन हजार वीसला ही मागणी कुठेतरी मंजूर झाली, कुठेतरी शासनानं मान्यता दिली दोन हजार वीसला. त्यानंतर आज दोन हजार पंचवीस आहे, दोन वर्षात बांधकाम पूर्ण झालं आणि एवढं मोठं फक्त शासनाच्या वतीनं तीन एकर जमीन मागितली होती आणि गावकऱ्यांनी मिळून ही आरोग्याचं प्रचंड महत्त्वाचं महत्त्व आहे आणि आपल्या गावासोबत जवळपास तीस ते पस्तीस गावांना याचा फायदा होईल यासाठी त्यांनी तब्बल पाच एकर जमीन उपलब्ध करून दिली. पाच एकर जमीन उपलब्ध करून दिल्यानंतर आज आरोग्य विभागाची प्रचंड मोठी इमारत, तिथं त्या पलीकडे साईडला डॉक्टरांसाठी निवासस्थान देखील तितक्याच दर्जेदार पद्धतीनं बांधल्या गेलं, परंतु दोन वर्षापासून इमारत तयार असताना देखील या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पालकमंत्री आणि संपूर्ण सरकार कुठेतरी दुर्लक्ष करते का हा प्रश्न सध्या दिसतोय. कारण की आज इथं बेमुद्दत आंदोलन फक्त करावं लागतं, ते आरोग्याचं लवकरात लवकर या ठिकाणी स्टाफ मिळाला पाहिजे, इथं डॉक्टर मिळाले पाहिजे. इमारत आहे परंतु डॉक्टर नाही तर मग उपयोग काय, यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. अनेक आंदोलक या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी विशेष भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे यांच्यासह रबदाडे मामा असतील आणि बरेच जण भेट देतात, कारण की आरोग्याचा विषय हा फार महत्त्वाचा विषय आहे, गांभीर्याचा विषय आहे. याकडे सरकारनं, प्रशासनानं गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे, परंतु कुठेतरी दुर्लक्ष होतंय काय हा प्रश्न उद्भवतोय. त्यासोबत आपल्यासोबत या ठिकाणी जे आमरण उपोषण करतात, बेमुदत आमरण उपोषण आहे आणि सर आपण आमरण उपोषण करताय, काय आपली मागणी आहे, काय सांगाल?
अ, या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात केलेला आहे आणि विशेषतः आमचं बेमुदत धरणे आंदोलन आहे. या पेठशिवणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत चोवीस गावाचा समावेश आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं आहे की जोपर्यंत प्रशासन आम्हाला न्याय देत नाही, इथं या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करत नाहीत, तोपर्यंत हे धरणे आंदोलन आमचं चालूच राहणार आहे. दररोज एक गाव या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. प्रत्येक गावातून पन्नास ते शंभर लोक या ठिकाणी धरणे आंदोलनाला येतील अशा पद्धतीची जबाबदारी प्रत्येक गाव ग्रामस्थाकडे दिलेली आहे आणि आमचं आजचं धरणे आंदोलन आजपासून सुरुवात झालेलं आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमचं धरणे आंदोलन चालू राहणार आहे.
अ, नक्की सर, तुम्ही आता बोलताना सांगत होतात की ही म्हणजे ही अ, आरोग्य याची स्थाप म्हणजे कधी मागणी कधीपासून होती आणि कधी मंजूर झाला आणि काय काय सर सविस्तर काय सांगा.
तर पेठशिवणी प्राथमिक आरोग्य केंद्र, कारण पेठशिवणी हे गाव Palam तालुक्यात लोकसंख्येनं सर्वात मोठं गाव आहे. दुसरी गोष्ट, पेठशिवणी हे गंगाखेड लोहा या राष्ट्रीय महामार्गावरील गाव आहे. पेठशिवणी हे जिल्हा परिषद गट आहे. या ठिकाणी शाळा, कॉलेज, महाविद्यालय, शासकीय I T I, जिल्हा मध्यवर्ती बँक, पशुवैद्यकीय दवाखाना आणि अशा पद्धतीने त्याचबरोबर या ठिकाणी भाजीपाल्याचा बाजार, त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी पशुचा सुद्धा बाजार सुरू केलेला आहे आणि या ठिकाणी त्याच्यामुळं या सतत वर्दळ असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी सूतगिरणी, तर अशा पद्धतीनं हे पेठशिवणी गाव सतत चर्चेत राहिलेलं आहे आणि या ठिकाणी सतत वर्दळ असते आणि म्हणून या पेठशिवणी गावात आणि परिसरातील गावासाठी की इथं आरोग्य पेठ प्राथमिक आरोग्य केंद्र पाहिजे अशी आमची मागणी शासनाकडे होती. तब्बल आम्हाला चौदा वर्षे आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा केला आणि इसवी सन दोन हजार वीसमध्ये महाराष्ट्र सरकारनं पेठशिवणीला प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं. प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केल्यानंतर की त्याला लागणारी जी आवश्यक जागा होती, तर आमची ही राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेली पारवा रोडवरची सरकारी गायरान जमीन आहे, या जमिनीत की आवश्यक असणारी तीन साडेतीन साडेतीन एकर जागा, तर आम्ही पाच एकर जागा आम्ही आरोग्य विभागाला सर्वानुमते दिलेली. आणि
बरं सर, अजून देखील कर्मचारी नाही तुमच्याकडे, कारण की जोपर्यंत वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी नाहीत अ, आले नाहीत, यासाठी तुम्ही काही लोकप्रतिनिधी असतील, काही प्रशासनाकडे गेला होतात का?
निश्चितच आम्ही इथं की जागा दिल्यानंतर की या ठिकाणी शासनानं कोट्यावधी रुपये खर्च करून भव्यदिव्य अशी इमारत बांधकाम केली, कर्मचाऱ्याचे निवासस्थानं बांधले आणि हे बांधकाम होऊन दोन वर्ष पूर्ण झालं. परंतु या ठिकाणं शासनाने की वैद्यकीय अधि अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्तीच केली नाही आणि म्हणून प्रत्येकाला या इमारतीकडे पाहून वाटतं की दवाखाना आपला आरोग्य केंद्र कधी सुरुवात होणार आहे, आम्हाला या ठिकाणाहून आरोग्याची सेवा कधी मिळणार आहे, अशा पद्धतीला अशा पद्धतीनं या परिसरातील नागरिकाची भावना आहे, मागणी आहे. आणि म्हणून आम्ही की या आपल्या जे लोकप्रतिनिधी आहेत, जे स्थानिकचे आमदार असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असतील, राज्याचे आरोग्यमंत्री माननीय मेघना दिदी बोर्डीकर यांच्याकडे आम्ही सात ते आठ वेळा आम्ही गेलोत आणि आम्ही आमची समस्या मांडली, परंतु आम्हाला नाईलाजानं आज आमच्या आरोग्याच्या हक्कासाठी म्हणून
मेघनाताई परभणीच्याच पालकमंत्री आहेत, विशेष म्हणजे या ठिकाणचं राज्यमंत्रीपद देखील त्यांना आहे महाराष्ट्र राज्याचं. का मिळालं नाही, का पैसे देण्याचं कारण काय नेमकं, अपयश काय ते सर?
तर या ठिकाणी आरोग्य केंद्राला जे काही आवश्यक असणारे जे काही वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी जे पाहिजेत तर याची पदस्थापना जे प्रस्ताव आहे हे जिल्हा परिषद आरोग्य विभागानं मंत्रालय स्तरावर सचिवाकडे पाठवला आहे, परंतु तो त्याच ठिकाणी प्रलंबित आहे. आणि म्हणून सन्माननीय आरोग्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय यांना ही बाब आम्ही लक्षात आणून दिली आणि त्यांना तात्काळ की आपण संबंधित सचिवाला बोलून की या पदस्थापनेचा मार्ग मोकळा करावा, या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्याची भरती करावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे.
नक्कीच काय वाटते तुम्हाला, प्रशासनाची शासनाची मानसिकता दिसते लवकर चालू करण्याची?
दिसेना म्हणतो आम्ही कडक उपोषणाला बसलो इथं.
असं किती दिवस बसावं लागणार, बेमुदत आहे तुमचं,
चोवीस गावाची निवड केलेली आहे आम्ही. दररोज एक गाव याप्रमाणे किती दिवस लागू जात नाही झालं तर आम्ही रस्ता रोको करणार आहेत, रस्ता रोको करणार आहेत आरोग्याच्या दृष्टीनं.
बारी लावली म्हणे. हां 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 रस्ता रोको आरोग्याचे.
कारण आमचा न्याय हक्क आहे. आरोग्य म चं पालन हे करणं म्हणजे आमचा न्याय हक्क आहे, जे संविधानानं आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू शकतो.
खरंच नागरिक जागृत झालेत आरोग्यासाठी, रस्त्यावर देखील उतरू आणि आम्हाला कितीही दिवस लागू द्या असं देखील म्हणतात. त्यासोबत आपल्याकडे भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ मुरकुटे देखील आहेत, त्यांना देखील आपण विचारणार आहोत. भाऊ, आपलं सरकार आहे सध्या, तुमचेच मुख्यमंत्री सगळ्या गोष्टी आहेत आणि मेघनाताई आणि तुम्ही जे फार जवळचे तुमचे हे आहेत, तर वाटतंय का तुम्हाला लवकर चालू होईल?
कुठलेही पेठशिवणी येथील जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथे जे काही पदस्थापना जवळपास पंचवीसची मंजुरी आहे, परंतु अद्याप पदस्थापना न मंजूर नसल्यामुळं कर्मचाऱ्यांची असेल, मेडिकल ऑफिसरची असेल, इथं नियुक्ती झालेली नाही. खरं तर ज्यावेळेस हे बांधकाम चालू असते, पन्नास टक्के बांधकाम होतं आहे, त्याच वेळेस जिल्हा परिषदनं शासनाकडे हे पद मंजुरीची असेल, कर्मचारी नियुक्तीची असेल, ती मागणी करायला पाहिजे. परंतु त्यांनी काम पूर्ण झाल्याच्या नंतर खूप उशिरानं ही मागणी केल्यामुळं इथं पदं मंजूर असले तरीसुद्धा कर्मचाऱ्याची नियुक्ती झालेली नाही. यावेळेस आता आपल्या मेघनादिदी बोर्डीकर ह्या आरोग्याच्या राज्यमंत्री आहेत, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. आम्ही त्यांच्याशी बोललो. माझं करंजे साहेबांशी बोलणं झाल्याच्यानंतर ते आजपासून धरणे आंदोलन उभा करणार होते. मी रात्री दिदींना बोललो आणि दिदींनी सांगितलं की लवकरात लवकर आपण तिथं जे काही पदं मंजूर आहेत त्या तिथल्या कर्मचाऱ्याची आपण लवकरात लवकर नियुक्ती करू. आणि हा जो काही प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय आहे, पद नियुक्तीचा, कर्मचारी नियुक्तीचा आणि त्याच्यासाठी जे धरणे आंदोलन चालू आहे चोवीस गावचं, ते लवकरच ह्या आठ दहा दिवसामध्ये दिदी मला म्हणल्यात की आपण याच्यातून मार्ग नक्कीच निघेल आणि ह्या आजूबाजूच्या गावांना पेठशिवणीसह चोवीस गावांना आपल्याला लवकरच चांगली आपल्याला आरोग्य सुविधा देता येईल. आम्ही त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून दिदींकडे आम्ही अजून पाठपुरावा करूत आणि इथली जी काही अडचण आहे ती आम्ही नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करू.
आताच आपण संतोष भाऊ मुरकुटे यांच्याशी संवाद साधला आहे. त्यांनी देखील सांगितलं की पण चोवीस दिवस व्हायची गरज पडणार आहे, दहा ते बारा दिवसामध्ये याला कुठे आपण पर्यायी मार्ग आपण काढणार आहोत. आणि आज त्यांनी रात्रीही बोलणं झालं होतं, यानंतर देखील ते पाठपुरावा करणार आहेत. आणि खरंच ही पेठशिवणीचं अतिशय महत्त्वाचं असलेलं चोवीस गावातील लोकांना आरोग्यसेवा चांगल्या दर्जाची मिळणार आहे आणि या जब तब्बल दोन वर वर्षापासून बिल्डिंग बांधकाम असताना देखील चालू झालं नाही, हे लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा. धन्यवाद. कॅमेरामॅन देशमुखसह प्राध्यापक गणेश शिंदे.